23 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि राज्यामध्ये महायुतीला स्पष्टपणे बहुमत मिळालं. आता महिना होऊन गेला तरीसुद्धा मंत्रिमंडळ पूर्णपणे तयार झालेलं नाही. म्हणजे मंत्र्यांनी शपथ घेतली आहे, पण मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार त्यांना अजून खातेसुद्धा मिळालेली नाही आहेत. जर आपण पाहिलं तर 15 डिसेंबरला 39 मंत्र्यांनी शपथा घेतल्या, पण मात्र त्यानंतर त्यांना अजूनही कुठलेही खातं दिलं नाही, म्हणून ते बिनखात्याचे मंत्री म्हणून सध्या सभागृहामध्ये विधानसभेमध्ये बोलत आहेत. पण मात्र नेमकं आता यामध्ये काय अडचण आहे, कोण नाराज आहे आणि कशामुळे हे सगळं रखडलंय तेच आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. 23 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीला भरघोस असं यश मिळालं, स्पष्टपणे बहुमत मिळालं. आता बहुमत मिळाल्यानंतरही मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार हेच बऱ्याच दिवस चाललं. अखेर 15 दिवस उलटल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेतली होती, पण मात्र उर्वरित मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, बाकीचे आमदार मंत्रिपदाची शपथ कधी घेणार, नेमके कोण कोण मंत्री होणार याची सुद्धा उत्सुकता अनेकांना लागली होती. मग पुन्हा 15 दिवस गेले आणि 15 डिसेंबर 2024ला आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, पण मात्र त्यांनी बिनखात्याचे मंत्री म्हणूनच शपथ घेतली, कारण की अजून खाते वाटप झालेलं नाही. मग खाते वाटप का झालेलं नाही, कशामुळे झालेलं नाही याचा जर आपण विचार केला तर मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण मात्र राज्यामधले जे महत्त्वाचे खाते आहेत ते खाते एकनाथ शिंदे यांना मिळावे, मग ते मुख्यमंत्री पदाचा दावा सोडतील अशा सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या होत्या. आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी गृह खातं हे त्यांच्याकडं असावं, त्यांना मिळावं अशी मागणी केलेली सुद्धा दिसतीये आणि म्हणून कुठंतरी एकनाथ शिंदे हे नाराज आहेत अशा सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या होत्या. आता अजित पवार हे मध्येच आल्यामुळं खातं वाटपामध्ये गोंधळ होतोय असं सुद्धा बोललं जातंय, कारण की अजित पवारांना काही खाते द्यावे लागतील. महत्त्वाचं खातं म्हणजे अर्थ असेल, जलसिंचन असेल, ही जी काही महत्त्वाची खाते ती सुद्धा अजित पवारांकडे जातील. मग उरलेली जी महत्त्वाची खाते आहेत ते भाजप सोडायला तयार नाही आणि एकनाथ शिंदे हे महत्त्वाच्या खात्यासाठी अडून बसलेले आहेत. जसं की गृहमंत्री असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, अन्य मोठमोठी खाते असतील, अर्थ खातं असेल, या खात्यांसाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघंसुद्धा अडून बसलेले आहेत. जर आपण पाहिलं तर याच्या अगोदर कसं होतं, सरळ सरळ shivsena भाजपची दोघांचीच युती होती, तिकडं राष्ट्रवादी काँग्रेसची दोघा जणांची आघाडी होती. सरळ सरळ सरकार निवडून आलं तर सरळ सरळ दोन्ही पक्षांना सारखे खाते मिळायचे, एक मुख्यमंत्री दोन एक मुख्यमंत्री एक उपमुख्यमंत्री असं चालायचं. पण मात्र 2019च्या निवडणुकानंतर राज्यामध्ये तीन तीन पक्ष तयार झालेत. म्हणजे तिकडं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा 3 झालेत आणि इकडं महायुतीमध्ये सुद्धा 3 झालेत. इकडे एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री झालेत. मग कोणाला मंत्रिपद द्यावं आणि कोणाला नाही द्यावं हा सुद्धा मोठा गोंधळ या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यामुळं कुठंतरी एकनाथ शिंदे हे त्यांच्यासाठी महत्त्वाची खाते मिळावी म्हणून अडून बसले आहेत आणि त्यामुळे इकडं अजित पवारांची फजिती झाली आहे असं सुद्धा काही जण म्हणत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं आता मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, 39 मंत्र्यांनी शपथ, 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, एक मुख्यमंत्री 2 उपमुख्यमंत्री राज्याला मिळालेत. आता कोणाला कोणचं खातं मिळतं हे आपल्याला रविवार किंवा सोमवारपर्यंत समजणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये घडतंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.